अशी एक अद्भुत सेवा जी तुम्हाला सुरू करायची आहे आजपासूनच, म्हणजे शनिवारी संध्याकाळी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी ekadashi आहे, yogini ekadashi. परंतु तू सूर्य सूर्याने पाहिल्यामुळे ते तुम्हाला दुसऱ्या दिवशीच म्हणजे रविवारी करायचे आहे. भगवान विष्णूंची सेवा, त्यामुळे ज्या घरात ekadashi केली जाते त्या घरात कधीच काही कमी पडत नाही. भगवान विष्णूंची कायम कृपा असते, त्या घरात कधीच काही कमी पडत नाही. भगवान विष्णूंची सेवा म्हणजे त्या घरात आर्थिक किंवा धनसमृद्धीची कधीच कमी पडत नाही. ही जर घरात आर्थिक अडचण असेल, शारीरिक मानसिक त्रास असेल, संतती होत नाही, अडचणी आहेत, घरात कटकट असणे, वास्तुदोष असेल तर आवर्जून या स्तोत्राचे पठण करा, ही सेवा करा. तर चला पाहूया, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नक्की जाणून घ्या स्तोत्र कोणता आहे किंवा अद्भुत सेवा कोणती. तर तुम्हाला vishnu sahasranamam या स्तोत्राचे पठण तुम्हाला एकादशीच्या रात्री बारा वाजता वाजल्यापासून बारा वेळा पठण करायचे आहे. ही सेवा खूपच प्रभावी आहे. तुमचा केवढाही मोठा त्रास असेल तर नाहीसा होईल, पण या सेवेसाठी तुम्हाला खूप वेळ लागणार आहे, जवळजवळ सहा तास किंवा त्यापेक्षा जास्तही लागेल. देवासमोर बसा, भगवान विष्णूंचा फोटो असेल तर किंवा नसेल तर माता लक्ष्मी किंवा स्वामींच्या मूर्तीसमोर बसा आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. ही सेवा तुम्हाला एकादशीच्या दिवशी करायची आहे आणि तसेच ज्यांना संकल्पयुक्त करायचे आहे त्यांनी एकादशीपासून गुरुपौर्णिमेपर्यंत करायची. मग ती तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त संकल्पयुक्त सेवेमध्ये तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ही सेवा तुम्ही कोणत्याही आर्थिक प्रॉब्लेमसाठी, कटकट, नकारात्मक ऊर्जा, चिडचिड, मुलांचा अभ्यास, वैवाहिक जीवन, गर्भधारणेसंदर्भात काही समस्या असेल, कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी बळ मिळते. तुम्ही घरात विष्णू सहस्त्रनाम लावा, सर्वांनी ऐका, खूप फरक पडेल. खूप मोलाची मौल्यवान प्रभावी सेवा नक्की करा. जर कोणताही प्रॉब्लेम असेल तर अवश्य त्यातून तुम्हाला स्वामी तारतील, संकटातून बाहेर काढतील. तुम्हाला तुमच्या घरात कधीच काही कमी पडणार नाही. वाचणं पॉसिबल नाही तरी ऐका, फरक जाणवेल. त्यामुळे अवश्य सेवा करा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.